शिंदे गटातले काही नेत्यांची अशीच वादग्रस्त प्रकरणं अलीकडे बाहेर आली होती ना. आता काय, आता फक्त अजितदादांचा नंबर. मित्र हो, अनेक गंभीर स्वरूपाच्या प्रकरणाच्या चौकशा थांबाव्यात किंवा मग ज्या काही प्रकरणामध्ये कारवाई होऊ लागलेली होती ती कारवाई टाळता यावी आणि हे डोळ्यापुढे ठेवून अजित पवार यांनी आपल्या काकांनाही धोका दिला आणि ते भाजपासोबत गेले असं म्हटलं गेलं. आता बघा, ते भाजपासोबत गेले, आपल्या काकांचा पक्ष फोडला, पळवला, नव्याचे नऊ दिवस झाले आणि अजित पवारांच्या मागे लागायचे ते भुंगे लागले. आता हे भुंगे कोणी सोडले? तर हा आरोप होतोय भाजपावर. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या जमीन खरेदीचं एक मोठं प्रकरण चव्हाट्यावर आलं. या प्रकरणामध्ये पवार पिता पुत्र चांगलेच फसले गेले. आता यातून यांना वाचवलंच तर फक्त देवेंद्र फडणवीस वाचवू शकतात, पण अशा वाचवण्यामुळं तर व्यक्तिगत देवेंद्र फडणवीस सुद्धा अनेक वेळा बदनाम झालेले आहेत. पण पुण्यातलं हे जमीन खरेदी प्रकरण भाजपानंच बाहेर काढलं आहे आणि अजित पवारांना अडचणीत आणलं आहे अशा चर्चा होत असताना उद्धव ठाकरे शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी तशा प्रकारचा थेट आरोपच केला. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये अजित पवार संतापलेले होते आणि त्यांनी सरकारमधून बाहेर पडण्याची भाषा सुद्धा केल्याचा दावा दानवे यांनी केला. आणि मग त्यामुळंच अजित पवार आणि पार्थ पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न होऊ लागल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं. पुण्यातल्या या जमिनीच्या प्रकरणाबाबत भाजपाला माहिती होती. हे सर्व उघड झाल्यानंतर अजित पवार अडचणीत येतील हा त्यांचा उद्देश होता. ही मोडस ऑपरेंडी आहे. आता अजितदादाची फाईल तयार केली आहे. उद्या जर अजित पवारांनी काही केलं तर एक मिनिटामध्ये पार्थ पवारांना अटक होऊ शकते. हे भाजपाचं षडयंत्र आहे आणि त्यातून पार्थ पवार प्रकरण बाहेर आलं असा दावा सुद्धा अंबादास दानवे यांनी केलेला आहे. भाजपाने प्रकरण बाहेर काढायचं, संबंधितांनी आपलं ऐकलं पाहिजे अशा दृष्टीनं प्रयत्न चालू करायचे. भाजपाची मोडस ऑपरेंडी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे असा सुद्धा दावा दानवे यांनी केला. अंबादास दानवे हे तसे म्हणजे काय उगीचच असे काहीतरी बोलायचं म्हणून किंवा उगीचच काहीतरी आरोप करायचं म्हणून ते कधी करीत नसतात. मित्रपक्षांना जवळ घ्यायचं, गोड बोलून काटा काढायचा हा उद्योग भाजपा करीत असतो, हे आरोप तर जुनेच आहेत. एकनाथ शिंदे यांचा एवढा मोठा वापर करून घेतला आणि आता फेकलं बाजूला. शिंदे गटातले काही नेत्यांची अशीच वादग्रस्त प्रकरणं अलीकडे बाहेर आली होती ना. आता काय, आता फक्त अजितदादांचा नंबर.
त्याचं तर थेट मुलाचं आणि मोठ्या घोटाळ्याचं प्रकरण. आता अजित पवारांची चांगलीच कोंडी झालेली आहे. धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. अजित पवार आता भाजपाच्या जाळ्यामध्ये पुरते अडकले आहेत काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.